Solapur जिल्ह्यातील madha Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार कोण हा जो गेल्या काही दिवसांपासूनचा मुद्दा चर्चेत आलेला होता, त्या मुद्द्याची आता उकल होऊ लागली आहे. अखेर dhairyshil mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar गटाकडून अर्थातच महाविकास आघाडीच्या वतीने madha Lok Sabha मतदारसंघातील जागा लढवतील असे आता स्पष्टपणे समोर आलेले आहे. येत्या 14 एप्रिल रोजी dhairyshil mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar गटामध्ये प्रवेश करतील आणि त्यानंतर 16 तारखेला त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल होईल असे आता स्पष्ट झालेले आहे. दरम्यान याबाबत sharad pawar यांनीही माहिती दिल्यामुळे आता माढ्यातील लढत ही महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीकडून dhairyshil mohite patil अशी रंगणार असल्याचे चिन्ह आता दिसू लागलेले आहे. दरम्यान madha Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार कोण या प्रश्नाची उकल आता होत असतानाच dhairyshil mohite patil हे आता भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar गटात सामील होत आहेत. ही फार मोठी राजकीय घडामोड सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीने म्हणावी लागणार आहे. अर्थातच dhairyshil mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar गटामध्ये जात असताना या राजकीय घटनेचे परिणाम karmala विधानसभा मतदारसंघातही दिसून येतील हे स्पष्टपणे आता जाणवत आहे. karmala विधानसभा मतदारसंघातील सध्याच्या राजकीय स्थितीचा विचार केला तर येथील विद्यमान आमदार संजयमामा शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप, बागल गटाच्या नेत्या रश्मिताई बागल हे सध्या महायुतीसोबत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून खरे तर शिंदे गटाचे नेते म्हणून ओळखले जाणारे माजी आमदार narayan patil हे काहीसे महायुतीपासून बाजूला असल्याचे जाणवत होते. दरम्यानच्या काळामध्ये मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा patil यांनी narayan patil यांची भेट घेऊन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केल्याचे समोर आले होते. मात्र narayan patil हे प्रामुख्याने mohite patil यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. अर्थातच mohite patil कुटुंब आणि narayan patil यांच्यामध्ये स्नेहाचे संबंध आहेत. हे संबंध काही लपून राहिलेले नाहीत. त्यामुळंच dhairyshil mohite patil यांच्या उमेदवारीच्या मुद्द्यावरून जे काही राजकीय वातावरण निर्माण झालेले होते त्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर करमाळ्याचे माजी आमदार narayan patil हे कोणता निर्णय घेणार याकडेही लक्ष लागलेले होते. अर्थातच mohite patil हे जी काही भूमिका घेतील त्या भूमिकेशी संलग्नच भूमिका narayan patil घेतील असेही स्पष्टपणे जाणवत होते. त्यामुळेच आता dhairyshil mohite patil हे भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar गटामध्ये सामील होत असताना करमाळ्याचे माजी आमदार narayan patil हे देखील त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र pawar गटामध्ये जातील काय हा मुद्दा आता चर्चेत आला आहे. अर्थातच patil हे mohite patil यांना साथ देतील अशी चिन्हे सध्या तरी दिसून येत आहेत. दरम्यान करमाळ्याचे माजी आमदार असलेले narayan patil यांच्या पाठीमागे या ठिकाणचा मोठा जनसमुदाय असून ते एक प्रभावी असे लोकप्रतिनिधी म्हणून karmala विधानसभा मतदारसंघामध्ये ओळखले जातात. या पार्श्वभूमीवर त्यांनी mohite patil यांची साथ देण्याचा निर्णय पक्का करून त्यांच्यासोबत ते राहणार असतील तर नक्कीच dhairyshil mohite patil यांच्या madha Lok Sabha मतदारसंघातील उमेदवारीला karmala तालुक्यातून patil यांच्या रूपाने एक भक्कम असे पाठबळ मिळणार आहे हे मात्र नक्की आहे. सद्यस्थितीमध्ये आता karmala तालुक्याच्या राजकारणाचा जर विचार केला तर येथील विद्यमान आमदार संजयमामा शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप आणि बागल गटाच्या नेत्या रश्मिताई बागल हे महायुतीशी संलग्न असताना तालुक्यातील एक मोठ्या गटांपैकी म्हणून ओळख असलेला patil गट आणि या गटाचे नेते असलेले माजी आमदार narayan patil हे मात्र महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतील असे चित्र सध्या तरी निर्माण झाले आहे. एकूणच आगामी काळामध्ये या ठिकाणी कोणत्या प्रकारचे राजकारण पाहायला मिळणार हे पाहणे देखील उत्सुकतेचे ठरणार आहे. अर्थातच उमेदवारी अर्ज madha लोकसभेसाठीचे भरले जात असताना नंतरचा जो प्रचाराचा काळ असेल त्या प्रचाराच्या काळामध्ये देखील आणखी काही घडामोडी घडतील की ज्या अनपेक्षित आणि अनाकलनीय अशा असतील अशी चर्चा सध्या तरी सुरू आहे. एकूणच आगामी काळामध्ये नेमकी कोणती राजकीय समीकरणे घडतील, नेमके कोणते राजकीय वातावरण या madha Lok Sabha मतदारसंघामध्ये सोबतच karmala विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण होईल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. दरम्यान आता महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीच्या वतीने dhairyshil mohite patil ही लढत प्रत्यक्षात निवडणूक मैदानात आल्यानंतर या लढतीविषयी तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा आणि हा सामना नेमका कसा रंगणार आणि हा सामना रंगत असतानाच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने madha Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढविणारे रमेश बारसकर हे या निवडणुकीवर कशा प्रकारे प्रभाव टाकतील याविषयी तुम्हाला काय वाटते ही तुमची मते कमेंट करून नक्की.